तर माझं असं म्हणणं आहे का हे काही पहिल्यांदा आलेले नाही. यांना धुळे माहिती कसं पडलं? याचा अर्थ हे याच्या पहिलेही अशा लोकांना घेऊन धुळ्यात आलेले आहेत, परंतु आज ते फरार आहेत, ते अजून पोलिसांच्या ताब्यात आलेले नाही. त्यांचे नाव पण फार अजीब आहेत दोघांचे, काही सर्व हिंदूच नावं ठेवलेले आहेत त्यांनी, जेणेकरून कुठं शंका होऊ नये. यांचे चारींचे मोबाईल हातात घेतल्यानंतर तपासानंतर असं समजलं का बांगलादेशचे नंबर त्या मोबाईलवरनं डायल झालेले आहेत आणि नाईन टू हा पाकिस्तानचा आहे, ते नंबर सुद्धा त्या मोबाईलवरनं डायल झालेले आहेत. इतके हुशार असतात हे लोक का हे I M O म्हणून एक ॲप आहे, त्या ॲपवरनच हे कॉलिंग करतात जेणेकरून कुठंच ट्रॅक होऊ नये. तर त्या ॲपचा सर्रास उपयोग याच्यात झालेला आहे. थोडक्यात याच्यातलं असं माझ्या लक्षात आलेलं आहे का मी कायम इलेक्शनच्या पहिले लोकसभेनंतर ही जी वाढलेली मतदान आहेत, जे पाच वर्षापूर्वी अडुसष्ट ते साठ सत्तर हजार मतदान होतं, ते आज एक लाख दहा हजारच्या जवळपास मतदान झालेलं आहे. तर पाच वर्षात एवढं मतदान वाढवू कसं शकतं, ही एक शंका मी कायम उपस्थित करत आलेलो आहे. तर आज हळूहळू लक्षात येत आहे का असे अनधिकृत लोक या शहरात येऊन या ठिकाणी बोगस आधार कार्ड आणि बोगस मतदान कार्ड तयार करणारी एक फॅक्टरी असावी. याच्यात अजून मी आज एस पी साहेबांना भेटलो आणि एस पी साहेबांना विनंती केली का जर आधार कार्ड ओरिजिनल असतील पण तर यांचं कुठलंच डॉक्युमेंट नाही, तर रहिवासी दाखला द्यावा लागतो. तो दाखला एकतर लोकप्रतिनिधी देतात, नगरसेवक असतील, आमदार असतील, तर या लोकांचं रहिवास दाखला कोणी दिलेला आहे याचा सुद्धा शोध लावावा.
जेणेकरून ते प्रकरण बाहेर येतील. भरपूरस चांगलं काम मी करत आलेलो. जेव्हा महापालिकेच्या माध्यमातून त्यांचे नगरसेवक होते, त्या सर्व नगरसेवकांना उभं करा, त्यांचे तुम्ही प्रेस घ्या आणि त्यांना विचारा का जेवढे पैसे मी भारतीय जनता पार्टीच्या नगरसेवकांना द्यायचो विकासाच्या कामांसाठी, तेवढेच पैसे त्यांनाही त्यांच्या प्रभागात विकासासाठी पैसे द्यायचो. कुठल्याच प्रकारचा मी भेदभाव केलेला नाही आणि मी करणार पण नाही. माझं शहर आहे, शहराचा मला विकास करायचा आहे. परंतु परंतु निवडून आल्यानंतर सुद्धा तुम्ही आमदारांचं भाषण ऐकलं असेल, मुझे भरोसा है मेरी कौम ने मेरे को मतदान किया. त्याचं पूर्ण भाषण ऐका. मी जरूर माझ्या भाषणात सांगितलं होतं का मला तुमच्या मतांची गरज नाही, कारण की मला माहिती ते देणारच नाही. याला सुद्धा आमचे आदरणीय मुख्यमंत्री महोदय म्हणतात ना, मग वोट जिहाद. तर तो एक राजकीय विषय वेगळा झाला. परंतु या शहरात राहत असताना हिंदूंच्या त्योहारांवर जर कोणी अतिक्रमण करायचा प्रयत्न केला, हिंदूंना त्रास द्यायचा प्रयत्न केला, तर ते आमच्याकडनं सहन होणार नाही. आम्ही कोणालाच त्रास देणार नाही. प्रत्येक धर्माने आपलं आपलं त्योहार आपल्या आपल्या हिशोबाने जगावं. आमचं काय.